वाठार किरोली गावचे भाजपाचे युवा नेते गणेश भाऊ घोरपडे यांच्या वतीनं आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील वाठार किरोली येथे माननीय गणेशभाऊ घोरपडे मित्र समूहाच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर तसेच सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन राष्ट्रीय खनिज विकास महामंडळाचे संचालक व CSR committee Bharat सरकारचे चेअरमन नामदार भरतनाना पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, जिल्हा परिषदेचे माजी सभापती भीमराव काका पाटील, भारतीय जनता पार्टी कराड उत्तरचे माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट महादेवराव साळुंखे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दीपक महाडिक, वाठार गावचे सरपंच सुनील कांबळे, युवा नेते विवेक गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वाठार किरोली गावाला मोठा विकास निधी मिळवून देऊ, असा विश्वास यावेळी नामदार भरतनाना पाटील यांनी ग्रामस्थांना दिला.
भारतीय जनता पार्टीचे गेल्या 25 वर्षापासूनचे माझे सहकारी गणेश घोरपडे यांनी आज वाठार येथे एक अतिशय अभिनव आणि उपक्रम राबवला. खरं तर जनआरोग्य सुविधा ह्या सर्व या विभागातील महिला आणि सर्वसाधारण लोकांना उपलब्ध व्हाव्या ह्या दृष्टिकोनातून त्यांनी आज एक मोठा चांगला उपक्रम राबवला. त्या उपक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी खरं तर मी गणेशच्या आग्रहाखातर आलो.
आज खरं तर कार्यक्रम घेण्याचं औचित्य म्हणजे आमचे नेते आदरणीय भरतनाना पाटील यांना स्वतंत्र खनिज विकास महामंडळ या संचालकपदी व CSRच्या भारत सरकारच्या चेअरमनपदी त्यांना पद मिळाल्याबद्दल आणि राज्यमंत्री दर्जा प्राप्त असल्याकारणामुळे भारतीय जनता पार्टीतर्फे वाठार किरोली जिल्हा परिषद गटातर्फे आणि गणेशभाऊ घोरपडे मित्र समूहातर्फे आज वाठार किरोली अंबामाता मंदिरा या ठिकाणी सर्वरोग निदान शिबिर घेण्यात आले. हे शिबिर घेण्याचं कारण म्हणजे अंत्योदयाच्या घटकामधील सर्व लोकांना आज खरं बघितलं तर आरोग्याचे प्रश्न फार उद्भवलेले आहेत. त्यामुळे कान, नाक, घसा आणि इतर शस्त्रक्रियांसाठी या ठिकाणी हे शिबिर घेण्यात आले. हे शिबिर मोफत घेण्यात आले. यामध्ये प्रत्येक ज्या रुग्णांना आपलं नाव नोंदवायचं आहे, आपल्याला जी शस्त्रक्रिया करायची आहे किंवा जे उपचार करायचे आहेत ते नाव नोंदवले की त्यांना 5 दिवसात तो उपचार हा फ्री भेटणार आहे. आणि आज खरं तर अतिशय चांगला प्रतिसाद आमच्या गावातील ग्रामस्थांनी, गावातील पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि निश्चितच आज या रुग्णांना त्याचा 100% फायदा होणार आहे. आणि या शिबिराच्या माध्यमातून एकच की लोकांना न्याय भेटला पाहिजे एवढेच.